सर्वांना नमस्कार. मी मंजुषा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. आपल्या पूर्वजांनी आपल्याला हळदीचे महत्त्व वैदिक काळापासून सांगितले आहे. आपल्या प्रत्येक सण समारंभात हळदीचा समावेश असतो. आपल्या स्वयंपाकात, रोजच्या आहारात हळदीचा समावेश असतो. तर या हळदीचे नक्की काय फायदे आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हळदीचा महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे हळद एक प्रकारचं अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल म्हणून काम करते. कुठलंही कुठल्याही प्रकारचा जंतू संसर्ग असेल तर हळद लावली जाते, कारण हळद त्यावर जंतुनाशकाचं काम करते. कुठल्याही प्रकारच्या इन्फेक्शनला संपवण्याची ताकद हळदीमध्ये असते. त्यामुळे कुठेही थोडीशी जखम झाली तर प्रथमतः त्यावर हळदीचा प्रथम उपचार केला जातो. हळद आपल्याला त्या दुखण्यातून मुक्त करते. पेन रिलीवर म्हणून हळद महत्वाचं काम करते. त्यानंतर दुसरा गुणधर्म म्हणजे हळद इन्फ्लमेशन पासून दूर ठेवते. इन्फ्लमेशन म्हणजे कुठल्याही प्रकारची शरीरातील अंतर्गत किंवा बाह्य सूज किंवा जळजळ, आणि हीच इन्फ्लमेशन किंवा हीच सूज जळजळ आपल्याला मोठ्या आजारांकडे घेऊन जाते. कॅन्सर सारखे मोठे आजार देखील अनेक वर्षापासून राहिलेली सूज, इन्फ्लमेशन यापासूनच तयार होतात आणि अशा कॅन्सर सेल्स पासून हळद आपल्याला दूर ठेवते. हळदीचा रोजच्या आहारातील समावेश आपल्याला कॅन्सर, हृदयविकार यासारख्या मोठ्या आजारांपासून दूर ठेवतो. हळदीचा तिसरा गुणधर्म म्हणजे हळद एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. अँटीऑक्सिडंट म्हणजे शरीरातील जे टाकाऊ पदार्थ आहेत, जे फ्री रॅडिकल्स आहेत ते बाहेर फेकण्याचं आणि शरीराला शुद्ध करण्याचं काम हळद करत असते. हळदीचा पुढचा गुणधर्म म्हणजे आपल्या त्वचेला नितळ टवटवीत ठेवण्याचं काम हळद करत असते. पी हळद आणि हो गोरी ही म्हण आपल्याकडे पूर्वीपासून प्रचलित आहे आणि या म्हणीला सार्थ ठरवणारी हळद आपल्या त्वचेला पिंपल्स पासून दूर ठेवते, त्वचेला नितळ ठेवते, त्वचेला गोरं बनवते आणि हळदीचं पाणी पिल्याने चेहऱ्यावर असलेले कुठल्याही प्रकारचे काळे डाग, पिंपल्स हे स्वच्छ होतात, चेहरा नितळ बनतो. त्यामुळे हळदीचं पाणी पिणं हे फायदेशीर सांगितलं आहे आपल्या त्वचेसाठी देखील.
हळदीचा पुढचा फायदा म्हणजे आपल्या मेंदूसाठी. आपल्या मेंदूतील पेशी अशा आहेत की ज्यांची वाढ होत नाही, परंतु मेंदूच्या पेशींमध्ये नवनवीन जोडण्या तयार होतात, नवनवीन न्यूरोलॉजिकल कनेक्शन्स निर्माण होत असतात. तर हे नवनवीन न्यूरोलॉजिकल कनेक्शन्स निर्माण होण्यासाठी, आपली स्मरणशक्ती वाढण्यासाठी, आपली एकाग्रता वाढण्यासाठी आपल्याला हळद मदत करते. हळदीचे फायदे जाणून घेतल्यानंतर तुम्हालाही वाटत असेल की हळदीचा आपण आहारात समावेश नक्कीच केला पाहिजे. पण आता ही हळद आहारात समाविष्ट करायची ती कशी हे समजून घेऊयात. तर हळदीचं एक गुणधर्म आहे की हळद जेव्हा फॅट्स बरोबर किंवा ऑइल्स बरोबर, तेलांबरोबर आहारात घेतली जाते तेव्हाच ती आपल्या शरीरात उत्तमरित्या शोषली जाते. म्हणजे कुठल्या तरी प्रकारचे तेल, तूप यासोबत हळद घेतलेलं उत्तम मानलं जातं. तर आपण कुठलीही भाजी करताना फोडणी देताना तेल टाकल्यानंतर प्रथम भाजीत हळद टाकावी, त्यानंतर पाच मिनिटं ती हळद त्या तेलात मिक्स होऊ द्यावी, त्यानंतर पुढचे मसाले टाकावेत आणि भाजीला फोडणी द्यावी. म्हणजे ती हळद आपल्या शरीरात उत्तमरित्या शोषली जाईल. आणि दररोजच्या भाजीमध्ये निदान अर्धा ते एक चमचा हळद घालावी. हळदीचं दूध हा देखील आहारात हळदीचा समावेश करण्याचा उत्तम मार्ग आहे, कारण दूध हे एक प्रकारचं फॅट आहे आणि त्यात हळद घालून घेतली तर ती शरीरात व्यवस्थितरित्या शोषली जाते. त्यात मिरी पावडर घातल्याने त्याचं शोषण शरीरात आणखी चांगल्या प्रकारे होतं आणि या हळदीच्या दुधाचा शरीराला चांगला फायदा मिळतो. सर्दी, कफ यासारखी लक्षणं असतील तर हळदीचं दूध हमखास घ्यावं. त्यानंतर दुसरा मार्ग म्हणजे हळकुंडाचं लोणचं. हळकुंडाचं लोणचं, ओल्या हळकुंडापासून बनवलेलं लोणचं रोज आहारात समाविष्ट करणे हा देखील हळद घेण्याचा एक उत्तम मार्ग आहे. हळदीचं पाणी देखील तुम्ही दररोज पिल्याने तुम्हाला फायदे मिळतील. हळदीचा समावेश आपल्या आहारात करताना काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवल्या पाहिजेत. प्रथम म्हणजे हळद हे एक प्रकारचं ब्लड थिनर मानलं जातं, त्यामुळे ज्या लोकांची रक्त पातळ करण्याची काही औषधं चालू आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने हळद आहारात समाविष्ट करावी. त्यानंतर हळदीमध्ये काही प्रमाणात कॅल्शियम ऑक्झलेटचा अंश असतो. त्यामुळे किडनी स्टोनच्या पेशंट्सनी हळदीचं दूध घेताना किंवा हळदीचा आहारात समावेश करताना डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. अशा रीतीने हळदीचा समावेश तुम्ही आपल्या रोजच्या आहारात नक्की करा. ज्या प्रकारे ही हळद पोटात जाईल ते आपल्यासाठी चांगलंच राहील. आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी, आपल्याला सर्दी, पडसं, कफ होऊ नये, आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहावी यासाठी, आपल्याला कोणत्याही प्रकारचे मोठे आजार जसे की कॅन्सर, हृदयविकार होऊ नयेत यासाठी देखील हळद आपल्या आहारात समाविष्ट करणं हे अगदी गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आजपासूनच हळदीचा आपल्या आहारात समावेश नक्की करा. काळजी घ्या, हेल्दी राहा. असेच आरोग्यपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओंना लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.